नेहमी तीच तीच भाजी तुम्हाला मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर बनवा मस्त मेथी गोळा भाजी. आज आपण मस्त चमचमीत अशी मेथीची गोळा भाजी करणार आहोत. मेथीची एक वेगळ्या पद्धतीची खूपच चविष्ट पण कमी वेळात ही कमी साहित्यात ही मेथी गोळा भाजी बनवून तयार होते. फार काही साहित्य लागत नाही, अगदी अगदी 10 ते 15 मिनिटात ही मेथी गोळा भाजी बनवून तयार होते. अगदी मस्त चविष्ट लागते ही भाजी. एकदा करून खाल तर नेहमी नेहमी करत राहाल, इतकीही मस्त लागते मेथी गोळा भाजी. अशा छान छान रेसिपीसाठी VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. मेथी गोळा भाजी करण्यासाठी इथे मी खडे मसाले घेतले आहेत. 4 लवंगा, 1-2 दालचिनीचे तुकडे, 1 चमचा खसखस, 1 मोठा चमचा तीळ, सुकं खोबरं घेतलेले स्लाइस करून 2 चमचे. इथे लाल मिरच्या घेतलेल्या आहेत 7 ते 8, कमी जास्त अधिक करू शकता लाल मिरचीचं प्रमाण. तमालपत्र घेतलेले आहेत 2, 2 वेलची घेतलेली आहेत, 1 मोठा चमचा धने घेतले. इथे सर्व मी खडे मसाले घेतलेले आहेत. तरी इथे मी ग्रेव्हीसाठी एक लाल बुंद आकाराचा आडव्या साईजमध्ये चिरलेला टोमॅटो घेतलेला आहे लाल बुंद. 2 मीडियम साईजचे आकाराचे कांदे उभ्या आकारामध्ये कट करून घेतलेले आहे. 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंचाचा तुकडा. मी इथे स्वच्छ धुवून निवडून methi घेतलेली आहे. मेथीचे पानं घेतलेले आहेत, जास्त देठं घेतलेले नाही आहेत. अशी methi छान अशी स्वच्छ धुवून आता ही आपल्याला चिरून घ्यायची आहे बारीक अशी कट करून, जितकी बारीक होईल तितकी कट करून घ्यायची. तुम्हाला जेवढी जास्त बारीक चिरता येईल तेवढी बारीक चिरून घ्या छान अशी methi. इथे मी घरगुती लाल तिखट घेतलेला आहे, घरी बनवलेलं, 1-1.5 चमचा. तुमच्या अंदाजानुसार कमी जास्त करू शकता लाल तिखट. इथे अर्धा चमचा हळद टाकायची. हळद टाकल्यानंतर आपल्याला जिरे पावडर टाकून घ्यायचे अर्धा चमचा. अर्धा चमचा जिरे पावडर टाकून घेतल्यानंतर आपल्याला इथे ओवा टाकायचा आहे अर्धा चमचा. ओवा असा चोळून टाकायचा. चवीनुसार मीठ घालायचं ह्याच्यामध्ये. मीठ घातल्यानंतर आता आपल्याला हे सर्व जिन्नस आहेत ते आपल्याला मिक्स करून घ्यायचेत हाताने एकत्रित असे, म्हणजे ज्या मेथीला आहेत ते आपल्याला सर्व मसाले लागले गेले पाहिजेत. आता इथे मी घेतलेलं आहे 2 चमचे तांदळाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्ही या ठिकाणी तांदळाच्या पिठाच्या जागी रवा देखील वापरू शकता, तांदळाचं पीठ नसेल तर. आता हे आपल्याला इथे मी 1 कप बेसन पीठ घेतलेलं आहे, तुम्ही 1 वाटी बेसन पीठ देखील घेऊ शकता. आता ह्याच्यामध्ये थोडं थोडं बेसन पीठ टाकत आपल्याला एकदम सगळं टाकायचं नाही, थोडं थोडं टाकत आपल्याला हे पीठ मळून घ्यायचे. सर्वात अगोदर पीठ हे आपल्याला कोट करून घ्यायचं मेथीला. इथे मी 1 पळी तेल टाकलेलं आहे. 1 पळी तेल टाकल्यानंतर छान असं याला एकत्रित असं करून घ्यायचं आणि थोडं थोडं पाणी घालत आपल्याला हा छान डो मळून घ्यायचा आहे.
मेथीच्या गोळ्याच्या भाजीचा. इथे बघू शकताय अगदी जास्त पातळ देखील मळायचं नाही, घट्टसर मळायचा आहे ह्या गोळा. पातळ जर केला तर तुमचे छान असे गोळे तयार होणार नाहीत मेथीचे, अगदी वेडेवाकडे होती. त्याकरता घट्ट गोळा म्हणून घ्या, आपण पुरीसारखा अगदी कसा मळतो ना. आणि बेसन पिठाला पाणी कमी लागतं, त्याच्याकरता पाणी आहे कमी कमीच टाकायचे बेसन पीठ मळताना. आता दोन्ही हाताला तेल लावायचं कारण हाताला चिटकत नाही पीठ. आणि गोलाकार असा गोळा करून घ्यायचा आहे, मेथी गोळा म्हणतात, किंवा तुम्हाला ज्या कुठल्या शेपमध्ये करायचे त्यानुसार तुम्ही ह्याला शेप देऊ शकता किंवा निमोता देखील देऊ शकता शेप. मी ते गोलाकार करते, खूप छान वाटतात असे गोळा भाजी मेथीची. आता अशाच पद्धतीने इतर सर्व राहिलेले मी सुद्धा असेच सर्व इतर गोळे करून घेत आहे मेथीचे. आता इथे मी पॅन घेतलेला आहे, पॅनमध्ये आपल्याला अर्धा पळी कॅटलीतली तेल टाकायचं आहे. इथे मी खडे मसाले घेतलेले आहेत. मी इथे खोबरं घेतलेलं आहे सुकं, अशा स्लाइस करून घेतले, तुम्ही या ठिकाणी किसून देखील घेऊ शकता. आता खोबरं टाकायचे सुरुवातीला, खोबरं सुद्धा आपल्याला मंदच गॅस होती हे भाजून घ्यायचे 1 ते 2 ते 3 मिनिट छान असं लालसर होईपर्यंत. आता खोबरं सुद्धा छान आपलं देखील भाजता येतं. इथे मी सर्व तमालपत्र घेतलेलं आहे, तमालपत्र टाकायचं. इथे सर्व मी खडे मसाले देखील टाकलेले आहेत सगळेच ताटामधले. आता हे आपल्याला एक 3 ते 4 मिनिट सर्व एक छान असे मसाले भाजून घ्यायचे आहेत. अगदी छान एक लालसर कलर येईपर्यंत छान भाजून घ्यायचे, अगदी जास्त भाजायचे नाही आहेत. आता इथे मिरच्या देखील घेतल्या एक 7 ते 8. मिरच्याच्या जागी तुम्ही लाल तिखट देखील वापरू शकता किंवा मिरची जर वापरायची असेल मिरचीचं प्रमाण कमी अधिक करू शकता किंवा मसाल्याचं सुद्धा प्रमाण कमी अधिक करू शकता. आता इथे भाजून झाले आहेत आपले सर्व जिन्नस खडे मसाले, ते काढून घ्या ताटामध्ये बाजूला थंड करण्यासाठी. त्याच पुन्हा पॅनमध्ये मी इथे अगदी थोडंसं पाव चमचा तेल टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये एक 5-6 लसणाच्या पाकळ्या, 1 इंच त्याचा तुकडा, इथे उभ्या स्लाइसमध्ये मी कांदा कटू करून घेतलेला आहे, 2 मीडियम साईजचे स्लाइस अशा, आणि एक लाल बुंदा असा टोमॅटो चिरलेला आहे तो सुद्धा घालून आपल्याला 3 ते 4 मिनिटात ह्याचा कच्चेपणा सुद्धा पूर्ण असा निघून गेलेला आहे. आता हे आपल्याला निघून गेल्यानंतर हे थंड करून घ्यायचं आहे, कांदा आणि टोमॅटो परतून घेतलेले. आता इथे गोळे सुद्धा मी गोळे मेथीचे करून घेतलेले आहेत, बघू शकताय अगदी मस्त दिसत आहेत, बघू शकताय कलर अगदी मस्त दिसत आहेत मेथीचा, परफेक्ट आलेला आहे. आणि आता इथे आपले मेथीचे गोळे तयार आहेत. आता आपण मसाला करायला घेऊयात. तर इथे आपण जे मसाले खडे मसाले जे भाजून घेतलेले आहेत ते पूर्ण मी थंड करून घेतले. मिक्सरच्या भांड्यामध्ये आपल्याला ओबडधोबड असे वाटून घ्यायचे आहेत आपल्याला. त्याच पुन्हा मी मिक्सरच्या भांड्यामध्ये खडे मसाला बारीक करून घेतला. मी इथे कांदा आणि टोमॅटो मी थंड करून घेतला, तो सुद्धा आपल्याला बारीक करून घ्यायचा आहे पेस्ट अशी छान. आता इथे मी पॅनमध्ये एक साधारण 2 पळी तेल टाकलेलं आहे, कॅटलीतली पळी. 1 चमचा मोहरी टाकायची, मोहरी छान तडतडू द्यायची, फोडणी खूप छान बसते. फोडणी छान बसली की भाजीसुद्धा खूप छान होते. अर्धा चमचा जिरे टाकायचे, चिमूटभर हिंग टाकायचा.
हिंग टाकल्यानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे पेस्ट करून घेतलेली आपण खडे मसाले आणि टमॅटो आणि कांदा आणि लसूण आणि 1 इंच अद्रकचा तुकडा याची पेस्ट करून घेतलेली ती आता आपल्याला या तेलामध्ये घालून आपल्याला एक 3 ते 4 मिनिट छान अशी तेल सुटेपर्यंत हे परतून घ्यायचे पेस्ट. आणखीन एकदा एक 3 ते 4 मिनिटानंतर तुम्ही बघू शकता पेस्टसुद्धा छान असं आपल्याला तेल सुटलेलं आहे. आता आपल्याला ह्याच्यामध्ये परतून घेतलं आहे 3 ते 4 मिनिटानंतर आता आपल्याला ह्याच्यामध्ये मसाले घालायचे आहेत. मसाले म्हणजे एक कश्मीरी लाल तिखट 1 चमचा आणि एक चमचा गरम मसाला. तुम्ही गरम मसाल्याचं आणि लाल तिखटाचं प्रमाण कमी अधिक करू शकता. आता हे मसाले आपल्याला छान असे या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून छान असे 3 ते 4 मिनिट आपल्याला परतून घ्यायचे तेल सुटेपर्यंत. तेल देखील सुटलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्याला जे काय ग्रेव्ही लागली होती त्यात पाणी ओतलं आणि हे सर्व निघून जातं भांड्यामध्ये सुद्धा. आणि हे गरम पाणी टाकायचं आहे इथं, थंड पाणी अजिबात वापरू नका. गरम पाणी टाकल्याने आपल्याला तरी देखील छान येते आपल्या या मेथी गोळ्या भाजीला. आता या ग्रेव्हीला पाणी टाकून एकत्र असं मिक्स करून घ्यायचं. इथे अर्धा चमचा जिरे पावडर टाकायची. आता याला चवीनुसार मीठ घालायचं ह्याच्यामध्ये आणि याला मीठ घातल्यानंतर एकत्रित असं मिक्स करून घ्यायचं या ग्रेव्हीला. आता ही ग्रेव्ही आपल्याला शिजवून घ्यायची आहे, त्याच्याकरता ह्याला झाकून ठेवायचं साधारण 3 ते 4 मिनिट. 3 ते 4 मिनिटांनंतर तुम्ही बघू शकता उकळी देखील छान आलेली आहे. मी इथे 2 चमचे फ्रेश क्रीम घेतलेली आहे, म्हणजे दुधावरची साई असते ना ती फ्रीजमध्ये ठेवली आणि 2 चमचे घेतलेली आहे, ती सुद्धा घालू शकता. खूप छान आपली भाजी तयार होते. आता याला मिक्स करून घ्यायचं आहे. आपण इथे फ्रेश क्रीम घातलेली. आता आपल्याला जे आपण गोळे करून घेतलेले त्यात आपल्याला ग्रेव्हीमध्ये सोडून घ्यायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी हे मेथी गोळे तळून देखील घेऊ शकता, खूप छान टेस्ट लागेल तळून सुद्धा घेतलेलं तर, पण मी इथे तळून नाही घेणार. आता हे आपल्याला झाकून ठेवायचं 3 ते 4 मिनिटासाठी. हे मेथी गोळे आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. आता 3 ते 4 मिनिटानंतर बघू शकता आपल्या ग्रेव्हीला देखील छान उकळी आलेली आहे. आता खालच्या बाजूने आपले मेथी गोळे आहेत ते शिजले देखील आहेत. आता याला पलटी मारून घ्यायची, म्हणजे वरच्या बाजूने आहे ते सुद्धा छान वाफवले जातील. आता ह्या वर खालची बाजू आहे ती पलटून घेतल्यानंतर आता आपल्याला आणखीन एकदा याला एक 3 ते 4 मिनिट याला शिजवून घ्यायचं आहे. कलर बघू शकताय मस्त आलेला आहे आपल्या ग्रेव्हीला. आता झाकून ठेवल्यानंतर साधारण मी याला एक मीडियम गॅसवरती छान याला आणखीन एकदा शिजवून घेतलं. बघू शकता मेथी गोळा देखील छान शिजला देखील आहे, मला हाताला चटका बसतोय, छान शिजला देखील आहे. इथे आपली मेथी गोळ्याची भाजी चमचमीत अशी बनवून तयार आहे.
सर्व करूया आता आपण. आता ही मेथी गोळ्याची मस्त अशी रस्सा भाजी आपण सर्व करूया. तुम्हाला तीच तीच भाजी मेथीची भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही मस्त अशी चमचमीत आणि झणझणीत भाजी करून तर बघा. एकदा ही मेथी गोळा भाजी बनवली तर नेहमी नेहमी ही खाल इतकी छान लागते, चविष्ट लागते. तर ही आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा. VaishnaviRecipe चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन आहे त्याला क्लिक करा. वेळात वेळ काढून माझी रेसिपी पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून. चला तर पुन्हा एकदा भेटत मस्त जबरदस्त रेसिपीमध्ये भेटूयात. तोपर्यंत धन्यवाद.